एक मला आश्चर्य वाटतं, मोदींचं काही बोलतंय. खरं म्हणजे अमेरिकेच्या भाषणावर बोलेन, पण आज थोडा वेळ नाही. काय एक वाक्य सांगतो. ते म्हणाले अमेरिकेच्या त्या बिझनेस मीटिंग मध्ये, म्हणजे भारतात या, गुंतवणूक करायला. का का या? आमचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे. 3 महिन्यात होतं का मोदी साहेब? 3 महिन्यात रस्ते, पाणी, वीज, शाळा, हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर 3 महिन्यात होतं नाही ना? मग सांगा, काँग्रेस सरकारने इन्फ्रास्ट्रक्चर केलं आणि म्हणून चांगलं भारत गुंतवणुकीला आहे, या. घ्या ना नाव, लाज कशाला वाटत? अहो, इन्फ्रास्ट्रक्चर आमच्या पंतप्रधानांनी बनवलं. महासत्तेवर आम्ही पोचणार, जाणार अमेरिकन, चीन नंतर. हे आमच्या पंतप्रधानांनी दिशा दाखवली, तुम्ही नाही दाखवली. आणि घोषणा आमच्या सुशील कुमार शिंदेने नागपूरला मौदा गावात ऊर्जा प्रोजेक्टचं शुभारंभ, ऊर्जा प्रोजेक्ट मंजूर केलं. सर्व काही यांनी मेहनत घेतली आणि तिकडे भूमिपूजनला गेले. गेले ते गेले आणि सांगतात, बघा, आम्ही या विदर्भासाठी नवीन नवीन प्रकल्प आणतोय. काँग्रेसने 60 वर्षात काय केलं म्हणे. आणि एक वाक्य बोलले मजेशीर, आम्ही ब्रिटिशांना घालवलं, आम्ही आता भ्रष्टाचार घालवला. आता मला आश्चर्य, मोदींचं वय मला वाटतं 1954 साली काहीतरी जन्म आहे, 1954. स्वातंत्र्यानंतर यांचा जन्म झाला. ब्रिटिशांना घालवायला होते कुठे होय सांगा मला, कुठे होते? 47 साली ब्रिटिश परत गेले, हे 54ला आले. बरं, भारतीय जनता पक्ष, जनसंघ यांचा स्वातंत्र्य लढ्याचं योगदान मला सांगा, कोण होतं का? सगळ्या नेत्यांचं जुन्या नाव घ्या. आणि मग काही नसताना ब्रिटिश को हम हटाया, अभी हम भ्रष्टाचार, काही वाक्य लागेल ते फेकतो. लोक लगेच समोर असतात, त्यांना शिकवलेलं असतं, टाळ्या वाजवा. काय इव्हेंट मॅनेजमेंट असते ना, पैसे देऊन आलेले असतात, टाळ्या. मीडियावाले, बघा काय प्रतिसाद मिळतोय मोदींना. जसं जसं अमेरिकेत दाखवलं. मला काही गुजराती सकाळी चालताना बरेचसे गुजराती आमच्या जूला आहे, ते बोले, देखा साहब, हमारे मोदी साहब वो अमेरिका जाके हिंदी में भाषण किया. मी हळूच बोललो, इंग्लिश येत नाही त्यांना. आता करणार काय, इंग्लिश येत नाही, हिंदीत बोलले. पण हे सांगायची काय गरज होती, मी चहा घेऊन आलोय म्हणून, चहावाला होतो म्हणून? अरे, अभिमान या देशाचा. महासत्तेकडे जो देश चाललाय त्या भारताचा मी पंतप्रधान, अभिमानाने सांगा, आम्हाला प्राऊड आहे. पंतप्रधान पंतप्रधान, मुख्यमंत्री मुख्यमंत्री. मुख्यमंत्री राज्याचा असतो, पीएम देशाचा असतो, खाली भाजपचा नसतो. पण असं वाटतंय आता गुजरातचे आहेत म्हणून, असंच वाटायला लागलं. सगळं काय गुजरात.
बुलेट ट्रेन गुजरात, काही मेळा प्रकल्प, जपानचा प्रकल्प गुजरात. अरे बाकी देश आहे ना बांधवण. या बीजेपी वाल्यांनी 4 महिन्यापूर्वी सांगितलेलं एक तरी आश्वासन, एक तरी घोषणा पुरी केली का मला सांगा. अहो म्हणूनच पोटनिवडणुका झाल्या उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात मध्ये. तिथल्या लोकांनी धडा शिकवला. गुजरातमध्ये मागच्या एवढ्या विधानसभेच्या जागा आल्या नाहीत, तिथे काँग्रेसला मिळाल्या, राजस्थानमध्ये मिळाल्या, सपाला युपी मध्ये मिळाल्या. लोकांनी पराभव केला तिथे. लाखा लाखाचं लीड होतं, ते जाऊन आमचे काँग्रेसचे उमेदवार निवडून आले. मी हे सांगण्याचा प्रयत्न करतोय, भारतीय जनता पक्ष असो, शिवसेना असो, क्षमता नाही, कुवत नाही आणि बोललं तर करून दाखवायची त्यांची कोणत्याही प्रकारची कुवत नसल्यामुळे त्यांच्या जाहिरातबाजीला, त्यांच्या कुठल्याही गोष्टीच्या आमिषाला तुम्ही बळी पडता कामा नये. हा मराठवाडा आहे.